shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या सव्वीस ऑगस्ट वार मंगळवार आणि या दिवशी आलेली आहेत हरतालिका. हरतालिका हे व्रत सर्व व्रतांमध्ये सर्वश्रेष्ठ आणि पवित्र मानले जाते. या हरतालिकेच्या दिवशी विवाहित स्त्रिया व्रत करून आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी प्रार्थना करतात, तसेच अविवाहित मुली आपल्या मनपसंत जोडीदारासाठी हे व्रत करतात. दरवर्षी भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीया तिथीला हरतालिका व्रत केले जाते. या दिवशी देवी पार्वती आणि भगवान शंकर यांची पूजा केली जाते. हरतालिका तिथीचे व्रत हे सर्व व्रतांपैकी सर्वात कठीण मानले जाते. हे व्रत करत असताना अनेक नियमांचे पालन करावे लागते, कारण अनेक वेळा स्त्रिया जाणून बुजून काही चुका करतात आणि त्यांचे व्रत यशस्वी होत नाही. व्रत कितीही कठीण असो, त्यात आत्मसंयम ठेवणे अत्यंत आवश्यक आहे. आणि म्हणून या हरतालिकेच्या दिवशी तुम्ही एक वेळ उपवास नाही केला तरीही चालेल, पण ही एक चूक अजिबात करू नका, नाहीतर तुम्हाला आयुष्यभर पश्चाताप करावा लागेल. या व्रताचं पूजेचं कोणतंही शुभ फळ हे तुम्हाला प्राप्त होणार नाहीत. आणि नव्याण्णव टक्के स्त्रियांना माहीत नाही की हरतालिकेला कोणत्या चुका करू नये. तर अशा कोणत्या चुका आहेत ज्या हरतालिकेला चुकूनही करू नये याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, हरतालिका हे व्रत जे आहे तर ते सर्वश्रेष्ठ, कठोर आणि पवित्र व्रत मानले जाते. या व्रतामध्ये जर आपल्याकडनं छोट्या छोट्या गोष्टींमध्ये चुका झाल्या तर याचे आपल्याला वाईट परिणामसुद्धा भोगावे लागत असतात. आणि बऱ्याच वेळा आपल्याकडनं या छोट्या छोट्या चुका ज्या आहेत तर त्या महत्त्वाच्या दिवशी होत असतात आणि आपण आपल्या नशिबाला दोष देत असतो की मी एवढे उपवास करते, एवढी पूजा अर्चा करते, सेवा करते, तरीही माझ्या आयुष्यामध्ये अडचणी अडथळे का येत आहे, उपवासाचं किंवा सेवेचं फळ हे का प्राप्त होत नाही. तर पहा, असे काही महत्त्वाच्या तिथी असतात, महत्त्वाचे दिवस असतात आणि या दिवशी आपल्याकडून काही छोट्या मोठ्या चुका होतात आणि यामुळेच आपल्याला त्याचे वाईट परिणाम जे आहेत तर ते आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला भोगावे लागत असतात. आणि म्हणून या हरतालिकेच्या दिवशी तुम्हाला स्वतःवर संयम ठेवायचा आहे.
कारण हरतालिका व्रत हे पूर्ण सात्विक आणि आध्यात्मिक भावनेतून पूर्ण करता आले पाहिजे. यासाठी तुमच्या मनात कितीही राग येत असेल, तुम्हाला कोणाचा कितीही या दिवशी राग आला तर तुम्हाला स्वतःवर संयम ठेवूनच तुम्ही तुमचे व्रत यशस्वी करू शकता. म्हणून महिलांनो, या दिवशी तुम्हाला जितकं शांत राहता येईल तितकं शांत घरामध्ये राहायचं आहे. समोरची व्यक्ती कितीही तुमच्याशी भांडायला आली, बोलायला आली तरीही तुम्हाला शांत राहायचं आहे आणि जास्तीत जास्त ओम नमः शिवाय किंवा ओम गौरी शंकराय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. तसेच पुढचा नियम आहे, या दिवशी झोपणे वर्ज्य करायचे आहे. शास्त्रानुसार हरतालिकेच्या दिवशी झोपणे निषिद्ध मानले जाते. हरतालिकेचा उपवास देखील कठीण मानला जातो, कारण या दिवशी महिला दिवसभर उपवास करून संध्याकाळी पूजा करतात. काही महिला सकाळी सुद्धा पूजा करतात. यासोबतच उपवास करणाऱ्या महिलांनी या दिवशी दिवसा झोपू नये. तसेच शक्य असेल तर रात्रीसुद्धा जागरण करावं आणि नामस्मरण करावं, भजन कीर्तन करावं आणि दुसऱ्या दिवशी सकाळी हा उपवास सोडावा. तसेच या दिवशी वाईट शब्द बोलू नका. व्रताच्या दिवशी रागावर नियंत्रण ठेवावे असे म्हणतात, जेणेकरून कोणत्याही प्रकारचे अपशब्द तोंडातून बाहेर पडू नयेत. हरतालिकेच्या व्रतामध्ये लहान किंवा मोठ्यांना अपशब्द बोलू नयेत, तसेच त्यांचे मन दुखावणारे काहीही बोलू नये. तर हा एक नियमसुद्धा तुम्हाला आवर्जून पाळायचा आहे. तसेच तुम्ही हरतालिकेचा उपवास करत असेल तर या उपवासामध्ये तुम्ही दुधाचे सेवन करू नये. पुराणात सांगितले आहे की या दिवशी दूध पिणारी स्त्री पुढील जन्मात सर्पयोनीत जन्म घेते आणि म्हणून हरतालिकेच्या दिवशी दूध पिऊ नये असे म्हटले जाते. आता हा नियम जर तुमच्याकडे पाळत असेल तरच तुम्ही या नियमांचं पालन करू शकता, कारण वेगवेगळ्या भागांमध्ये वेगवेगळ्या नियमांचं पालन केलं जातं. जर तुमच्याकडे हा नियम पाळत असेल तर तुम्ही हा नियम आवर्जून पाळा. त्याचबरोबर हरतालिकेच्या दिवशी भगर म्हणजेच वरईचं सेवन केलं जात नाही, म्हणून या दिवशी तुम्हाला चुकूनही भगरीचे सेवन करायचे नाहीत. तसेच हरतालिकेचा उपवास जो आहे तर तो तिखट आणि मीठ न खाता फक्त गोड पदार्थ खाऊनच केला जातो आणि शक्य असेल तर फक्त फळं खाऊनच हा उपवास तुम्हाला करायचा आहे. तसेच पुढचा नियम आहे, या दिवशी तुम्हाला पतीसोबत संयम ठेवायचा आहे. अनेक वेळा स्त्रिया पतीच्या एखाद्या गोष्टीवरचे नियंत्रण गमावतात, पण उपवासाच्या दिवशी वाद टाळा, प्रत्येक छोट्या गोष्टीकडे दुर्लक्ष करा, जेणेकरून व्रत पूर्ण करता येईल. अनेक वेळा स्त्रिया जाणून बुजून या चुका करतात आणि त्यांचे व्रत हे पूर्ण होत नाही.
व्रत कितीही कठीण असो त्यात आत्मसंयम ठेवणे हे अत्यंत महत्त्वाचं आहे आणि म्हणून या दिवशी तुम्हाला पतीसोबत वादावाद टाळायचे आहेत. हे व्रतच आपण पतीसाठी करत असतो, म्हणून या दिवशी तुम्हाला ही एक चूक जी आहे तर ती अजिबात करायची नाही. तसेच या हरतालिकेच्या दिवशी तुम्हाला काळ्या रंगाची साडी आणि पूर्ण पांढऱ्या रंगाची साडी ही चुकूनही नेसायची नाही. काळा रंग हा अशुभ मानला जातो आणि हरतालिका हे व्रत अखंड सौभाग्यासाठी केले जाते, म्हणून काळा रंग वर्ज्य करायचा आहे. तसेच हरतालिकेच्या व्रतामध्ये पांढऱ्या रंगाचे कपडे हे परिधान केले जातात, परंतु हरतालिका हे व्रत अखंड सौभाग्यासाठी केले जाते, म्हणून पूर्ण पांढऱ्या रंगाची साडी किंवा कपडे तुम्ही चुकूनही परिधान करू नका. जर तुमच्याकडे पांढऱ्या रंगाची साडी आहेत आणि त्यावरती पिवळ्या रंगाची, लाल रंगाची, गुलाबी रंगाची बॉर्डर असेल किंवा काही डिझाईन असेल तर अशीच तुम्ही पांढऱ्या रंगाची साडी घालायची आहेत. चुकूनही पूर्ण पांढऱ्या रंगाची साडी तुम्ही घालू नका. तसेच काळ्या रंगाच्या बांगड्या आणि पांढऱ्या रंगाच्या बांगड्यासुद्धा या दिवशी तुम्हाला घालायच्या नाही. तर हा एक महत्त्वाचा नियम तुम्हाला आवर्जून पाळायचा आहे. जरी या दिवशी तुम्ही उपवास करत नसेल, फक्त पूजा करत असेल तरीसुद्धा तुम्हाला या नियमांचे पालन जे आहे तर ते आवर्जून करायचे आहे. त्याचबरोबर हरतालिकेची पूजा करण्या अगोदर तुम्हाला काहीही खायचं प्यायचं नाही. बऱ्याच वेळा असं होतं की आपण सकाळी उठतो, स्वच्छ स्नान करतो, चहा, कॉफी, दूध किंवा काही फळंसुद्धा खात असतो आणि यानंतर आपल्या सवडीनुसार, वेळेनुसार आपण हरतालिकेची पूजा करत असतो. परंतु शास्त्रानुसार हे पूर्णपणे चुकीचं आहे. सकाळी उठल्यानंतर स्वच्छ स्नान करून सर्वप्रथम तुम्हाला हरतालिकेची पूजा करायची आहे. हरतालिकेची पूजा करूनच तुम्हाला चहा, कॉफी किंवा जे काही तुम्ही खाणार आहे तर ते तुम्हाला खायचं आहे, परंतु पूजा करण्या अगोदर तुम्हाला काहीही खायचं प्यायचं नाही. तर हा एक नियमसुद्धा तुम्हाला आवर्जून पाळायचा आहे. तसेच उद्या हरतालिकेची पूजा तुम्हाला दुपारी तीन वाजून अकरा मिनिटांपासून ते दुपारी चार वाजून सत्तेचाळीस मिनिटांपर्यंत हरतालिकेची पूजा तुम्हाला करायची नाहीत. हा काळ सोडून तुम्ही दिवसभरामध्ये कधीही पूजा करू शकता. हा जो काळ असतो तर याला राहू काळ म्हटलं जातं आणि तो दररोज सुमारे दीड तास असतो आणि तो दिवसातील सर्वात अशुभ काळ मानला जातो आणि म्हणून या काळामध्ये कोणतीही पूजा अर्चा करू नये. जर आपण राहू काळात काही पूजा केली, सेवा केली तर त्याचं शुभफळ हे आपल्याला मिळत नाही. म्हणून तुम्हाला उद्या हा जो राहू काळ असणार आहे तीन वाजून अकरा मिनिटांपासून ते चार वाजून सत्तेचाळीस मिनिटांपर्यंत हा वेळ तुम्हाला आवर्जून टाळायचा आहे. तर या नियमांचं पालन करूनच तुम्हाला उद्या हरतालिकेचा उपवास पूजा जी आहे तर ती करायची आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.